मी सोनल Harshal Sanchit चॅनलकडून तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहे kachya kelyachi bhaji. हे बघा, हे केळी घेतले दोन, कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, तिखट मसाला थोडा, धना पावडर, हळद, गरम मसाल्याची पावडर थोडीशी घेतले आणि मॅगी मसाला थोडा. चला आता आपण सुरुवात करूया भाजी बनवायला.
A herd of cows, a herd of cows, a flock of birds,
Sanchit आता करतो, तो मदत करायला आलाय.
a, lit- a litter of puppies, a litter of puppies, as white as snow, as white as snow, as good as gold, as good as gold.
आता आपण अशी केळी सोलून घेते.
बाबांकडनं
आजा बाबांना सांग नवीन आणायला.
आम्ही बोला.
हे बघा, अशा कापा करून घ्यायच्या त्याच्या. हे ना असं पटापट कापायला लागतं, नाहीतर ते काळी पडतात. तुम्ही पाण्यात ठेवलात तरी चालेल, नाहीतर डायरेक्ट फ्राय करायला टाका. हे बघा, तेल तापलंय, मी थोडंसं फ्राय करते. हे दोन मिनटं आपल्याला फ्राय करायचे. हे बघा, मी दोन मिनटं वाफवून घेतले आहे, तेल टाकलेलं थोडंसं.
हे बघा आपलं तेल तापलंय, थोडंसं मी जिरं टाकलंय, कढीपत्ता, आधी तेल टाकलं होतं, थोडं मग जिरं टाकलं, मग कढीपत्ता टाकलाय. आम्हाला सर्दी झाली ना त्याच्यामुळे थोडं कन्फ्यूज होते. कांदा टाकते. कांदा आपला नॉ-, नेहमीप्रमाणे थोडा लाल झाला पाहिजे. ओ हा बघा कांदा आपला लाल झालाय. मी आता हे सगळे मसाले याच्यात टाकते आणि थोडंसं मीठ टाकते चवीनुसार. आणि हे टाकते आता केळीचे कापा. मी वाफेवरच शिजवणार आहे, तुम्ही पाणी पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. दोन मिनटं वाफेवर शिजवते. हे बघा आपले दोन मिनटं झाले. मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते, थोडंसं लिंबू पिळते वरती.
हे बघा, आपले केळ्याचे काप झाले तयार. kelyachi bhaji, आपल्या कच्च्या kelyachi bhaji तयार झाली आहे. असे बघ कशी टेस्ट करून भाजी कशी तयार झाली. हा ना.
मस्त. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय.